हॅलो फ्रेंड्स, कूलर सुरू आहे त्यामुळे आवाज येत नाही आहे. तर आता 5 वाजले आणि आज जेवण बनवायला खूपच जास्त उशीर झाला आहे, कारण ना ईशानला झोपू घालत होते आणि म्हणलं तर तो झोपला ना तेव्हा सगळं काही आरामानं होईल. माझं सगळं काही काम तसंच पडलं आहे. आता इंट्रो <laughs> तर सकाळीचा व्लॉग केला होता, पण म्हणलं कारण लवकर काम वगैरे होतं मग काही राहतच नाही. तर म्हणलं सकाळचे जे व्लॉग्स असतात ना ते थोडक्यात थोडक्यात घेईल, तरीसुद्धा ते व्लॉग्स 12, 13, 15 मिनटाच्या आत होतातच होतात. मी प्रयत्न करत आहे तसं तर 10 मिनटाच्या आत बनवायचा, बघेल आता उद्यापासून. पण आता ना 5 वाजायला फक्त 10-15 मिनटं बाकी आहे आणि ईशानसुद्धा. तर आता अशी 15-20 मिनटं आणि याची हालचाल. तर ईशानची हालचाल सुरू होती घरामध्ये. आता मला जास्त काही काम नाही, फक्त मला वरण लावायचं आहे, म्हणजे शिजवायचं आहे. तर वरण शिजवते, डाळ टाकून देते शिजायला, शिजवते काय असतं ते. तर आता मस्तपैकी याच्यामध्ये आंदण ठेवते, गावाकडे तर आंदणच म्हणतात. तर आता लवकर लवकर सगळे काही कामं करून घेते मी माझे सगळे काही कामं नाही, पण दुपारचे जेवणचे आणि त्याचे 2-3 भांडे राहिले तर पेटी वगैरे तर त्या धुवायच्यात. आणि आज मस्तपैकी छान असं वरण बनवणार आहे बघा, तर ते बनवायचं आहे आणि स्वयंपाक करायचा आहे. तर ईशान झोपले म्हणून मी ह्या टायमाला शूट करते, नाहीतर नेहमी तोच असतो माझ्या बाजूला. तर तो सारखा माझ्या मधामधात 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 करतो, त्यामुळं मी जास्त काही शूट घेऊ शकत नाही. पण ना आज मी बनवते कारण तो झोपला आहे आणि ना कूलर सुरू होतं तर आवाज काही येत नव्हता, इतका खास घरघर घरघर वाजता ते. तर आता लवकर पीठ भिजवते आणि पोळ्याला लागते, चूल पेटवते वगैरे, आता झाडू वगैरे घेते. हे अंगण तर मी झाडलेलंच, पण थोडीशी चुली तिथे कुत्रे वगैरे आलते ना तर हे सगळं. आणि हे ईशान तर आता उठेल होता अगोदर 3-3:30ला, तर त्याने असं बांगून ठेवलेलं, त्याला झोपू घातलं. ते सगळं एकदा साफ करते. आणि ह्या अंगणामध्ये तर बदामाचाच पाला पडेल असतो आहे, हे एकदा साफ करते. हे आहे 4-5 कपडे काढते. त्यात पहिले अगोदर स्वयंपाक करून घेते, आधी पीठ भिजवते, चूल पेटवते आणि मग लागू तयारीला. मग बघते मी, मला कॅमेरा ॲडजस्ट करता आला, खाली ठेवता आला तर ठेवेल मी, नक्की बनवेल, दाखवेल पण मी तुम्हाला. वाटलं तर थोडीशी स्पीड <laughs> करेल मी त्याची, बनवेल मी पूर्णपणे. तर चला लवकर पीठ भिजवते आता मी. <laughs> तर गाईस घरात फक्त पीठ आणायला गेले आणि हा उठलाय.
असा नमुना आहे हा ईशान. तर फक्त पीठ आणायला आले होते मी आणि याची चुळबुळ सुरूच होती. अगोदर पण चुळबुळ सुरू होती याची, कारण हा लय वेळचा झोपलेला आणि लवकर स्वयंपाकसुद्धा करत नाही बरं मी, कारण की मग लवकर बनवते, पण मग घरात सगळे 8च्या नंतर येतात. तर आता बसलाय. काय म्हणता? आता याने पीठ बघितलंय, आता याने पीठ बघितलंय, पिठाकडे जाईल हा. तर खाली थोडंसं सांडलेलं आहे, त्याच्याकडे आलाय तो. असंच काही ना काही करावं लागतं. मग थोडंसं पीठ त्याच्या पुढे टाका आणि तर मग काहीतरी पोलपाट बेलना काही देवात बसावं लागतं त्याला. तर जाऊ द्या, तो उठलाय आता, करू देतोय का नाही काय माहिती, कारण नाही करू देणार तो, मला माहिती आहे. मी काही काही करत असले ना की मधा मधात मधा मधात करतो.
अरे बाप, काय करतो?
आलंय ते पीठ भिजवायला.
काय करतो तू?
भीतीवर बघा त्याने कसं काळं केलंय, पूर्ण काळं केलंय आणि झाडून घेते आता. आणि इथं पण मी माझा उंडा वगैरे भिजवलाय, तर थोडं साफ करून पीठ सांडलंय, दुसरं काही नाही. पीठ भिजवताना काही व्हिडिओ नाही बनवला, कारण ते काका ते आले होते त्याच्यामुळं काही बनवलंच नाही बघा. तर आता चूल पेटवते आणि जेवण बनवते मस्तपैकी. ईशान पण खेळते. तर आता लवकरात लवकर कामं करते. चूल मी आता पेटवली आहे, पन्नी वगैरे टाकली तर लवकर पेटते त्या खाड्या. अशाच खोड्या करतोय हा, काहीच कळत नाही त्याला काय मजा येते आणि काय नाही. नेहमी त्याच्या पाण्याच्या आणि त्याच्याच नादी लागत असतो, काय माहिती याला पाणी इतकं का आवडतंय. तर आता मी लवकर पोळ्या करते. तवा तर टाकून दिलाय, आता जस्ट पोळ्या करते. पोळ्या तर झाल्यात सगळ्या, पोळ्या तर झाल्यात आता माझ्या खूप वेळच्या, पण वरणासाठी वरण शिजवलंय वगैरे, कांदा कापलाय, टमाटर कापलाय, आता राहिलाय फक्त लसूण आणि मग मसाले वगैरे घेईल. कोथिंबीर काय आज नाही आहे आणि कढीपत्ता आणायला लांब जावं लागेल, त्यामुळं मी काय जात नाही तिकडे. जायला काही नाही, मी जाईल, पण ना मग ईशानला सोबत न्यावं लागेल आणि अडचणीचं नको असं वाटते. तर आता ना 6:30 वाजायला 5-10 मिनटंच बाकी आहे आणि सगळं काही लवकर लवकर करून घेणार आहे. जेवण वगैरे लवकर बनवते. आणि ना आता लसूण सोलायचं आहे बघा मला. मागं तर ईशानसुद्धा खूप परेशान करतोय, सारखा परेशान करत असतो हा, याला थोडं पण कळत नाही.
एकदा त्याला म्हणले नाही एका जागेवर बैस तर नाही, तो तिकडेच जाणार बार बार. तर आता लसूण लवकर सोलते आणि मग भाजी वगैरे बनवते. मग याला घरात घेऊन बसेल मी थोड्या वेळाने, कारण बाहेर जातोय, पडायची वगैरे भीती वाटते. तर अवतार पण खूप बेकार झाला आहे आज. तर लाईट लागत नाही मोबाईलचा बघा माझ्या आता. तर इथं टमाटर कांदा घेतला आहे, इथं मसाले काढलेत, इथं वरण आहे माझं. तर आता शेगडीवरती लवकर एकदा झालं की ते ह्याच्या शिजवलेलं बघ. पोळ्या वगैरे झाल्यात आमच्या आणि हा TV लावून दे म्हणतोय मला. तर बोर होतोय तो पण घरात. त्याला गाडी दिली मी बघा खेळायला, पण तो खेळतच नाही. तर आता पोळ्या झाल्यात, भांडे वगैरे राहिले ते मी नंतर घासून घेईन, कारण आता हा मला परेशानच करणार आहे आणि तिथं माझ्या मदत करणार, त्यामुळं भांडे मी नंतर घासेल. आणि आताचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.